केंद्र सरकारची नवीन योजना जाहीर झालेली आहे, ज्यामध्ये आता प्रत्येकाला महिन्याला मिळणार 3000 रुपये, म्हणजेच वर्षाला एकूण 36,000 रुपये मिळणार. जशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त पात्र महिलांनाच 1500 रुपये दिले जातात, परंतु ही योजना अशी आहे की ज्याद्वारे सर्वांना महिन्याला 1000 रुपये दिले जाणार आहेत आणि वर्षाला एकूण 36,000 रुपये दिले जाणार आहेत. तर नेमकी योजना काय आहेत, यासाठी पात्रता काय असणार आहेत, अर्ज कशा पद्धतीने करायचे आहेत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैसे तुमच्या खात्यावर केव्हापर्यंत जमा होणार आहेत, तेच या योजनेची नेमकी सुरुवात केव्हापासून होणार आहेत. तर चला मग सुरू करूया, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओलाही लाईक करा. तर लक्षात घ्या, देशात असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. आता असंघटित क्षेत्र म्हणजे काय याच्याविषयी आपण पुढे बोलूयाच. त्यांचे दैनंदिन जीवन खूपच अडचणीचे असते, त्यांची आर्थिक स्थिती सामान्यांपेक्षा बिकट असते. काम मिळाले तरच पैसे मिळत असतात. या गोष्टींचे आकलन करत केंद्र सरकारने या असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना आर्थिक मदत करण्यासाठी 2020-21 पासून ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये असंघटित क्षेत्रातील कामगार मजुरांना लाभ मिळतो. आता त्यामध्ये लक्षात घ्या, असंघटित क्षेत्रामध्ये सर्वात महत्त्वाचं असंघटित क्षेत्र म्हणजे शेतकरी वर्ग. शेतकरी वर्गातील सर्वजण या योजनेसाठी पात्र आहेत. त्यानंतर ह्यानुसार या लाभार्थ्यांना वार्षिक 36,000 रुपये त्याला त्यांच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहेत. आणि यासाठी जी काही नोंदणी करावी लागते किंवा अर्ज करावा लागतो ते निशुल्क आहेत, एकही रुपया भरायची तुम्हाला गरज नाही. या योजनेचं नाव आहे ई श्रम योजना. योजनेचे फायदे काय आहेत ते जाणून घेण्याच्या अगोदर या योजनेसाठी पात्रता काय आहेत ते जाणून घ्या. लक्षात घ्या, अर्जदार हा भारतीय रहिवासी असावा. ही केंद्राची योजना आहे, संपूर्ण भारतात राबवली जाणारी ही योजना आहे. योजनेसाठी असंघटित क्षेत्रात कामगार असणे गरजेचे आहेत. आता असंघटित क्षेत्रातील कामगार म्हणजे काय ते पुढे बोलूयाच. अर्जदाराच्या कामगारांचे वय 18 ते 40 दरम्यान असणे गरजेचे आहेत. लक्षात घ्या, सर्वांसाठी म्हणजे 18 वय असणे गरजेचे आहेत आणि 40च्या आत असणे गरजेचे आहे, तो या साठी पात्र आहेत. म्हणजे वय 18 ते 40 असणे गरजेचे आहेत. कामगार अर्जदाराचे मासिक उत्पन्न 15,000 रुपयांपेक्षा अधिक नसावे. मात्र काही वेळा उत्पन्नाच्या मर्यादेत बदल होऊ शकतो, म्हणजे हे वर खाली होऊ शकतं, मासिक उत्पन्न बदललंही जाऊ शकतं. हेच पात्रता निकष या योजनेसाठी आहेत. 18 ते 40 दरम्यान वय असणं गरजेचे आहेत. मासिक उत्पन्न सध्या तरी 15,000 रुपयेपर्यंत आहे, त्यापेक्षा जास्त नसावं, परंतु यामध्ये बदल होऊ शकतो. तिसरे महत्त्वाचं म्हणजे भारतीय रहिवासी असणे गरजेचे आहेत. एवढेच फक्त यासाठी पात्रता निकष आहेत, बाकी सर्वजण या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात. आता मुद्दा राहिला असंघटित क्षेत्राचा, तर लक्षात घ्या, भारतात सर्वात मोठं असंघटित क्षेत्र म्हणजे शेतकरी वर्ग आहेत. शेतकरीमध्ये पुरुष शेतकरी येतो, महिलाही शेतकरी येते, त्यांची मुलं यांचे 18 वर्ष पूर्ण झालेले असतील तर ते सुद्धा या योजनेसाठी पात्र आहेत. शेतकरी वर्ग या योजनेसाठी पात्र आहेत. त्यानंतर मजूर, मग ते शेतीत काम करणारे असो किंवा इतर ठिकाणी काही काम करणारे असो, परंतु मजूर असणे गरजेचे आहेत. मजूरसुद्धा असंघटित क्षेत्रामध्ये येतो. नंतर सेल्समन, जो घरी घरी जाऊन विकतो किंवा ऑनलाईन पद्धतीने कशाही पद्धतीने विकतो तो सेल्समन, दुकानात काम करणारे कर्मचारीसुद्धा, त्यानंतर ऑटो चालक म्हणजे रिक्षा चालक जे आहेत ते सुद्धा, मेंढीपाळ, दुग्ध व्यवसाय करणारे म्हणजे दुधाचा धंदा करणारे, पंक्चर काढणारे, सर्व पशुपालक, आता पशुपालक, त्यानंतर मेंढीपाळक, दुग्ध व्यवसाय करणारे, त्यामध्ये शेतकरी तर येतातच. त्यानंतर वाले, डिलिव्हरी बॉय जे स्विगी वगैरे वगैरेचे डिलिव्हरी बॉय असतात ते, वीट भट्ट्यांवर काम करणारे मजूर यांना या योजनेचा फायदा मिळणार आहेत. यासाठी पात्रता निकष बघितलेले आहेत, कोण अर्ज करू शकतात हेही बघितलेले आहेत. शेतकरी वर्गसुद्धा यासाठी अर्ज करू शकतो, त्यांनासुद्धा महिन्याला 3000 रुपये मिळणार आहेत. साठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत ते जाणून घ्या. लक्षात घ्या, आधार कार्ड असणं गरजेचे आहेत. आता प्रत्येकाकडे आधार कार्ड असतंच, ते आधार कार्ड असणे गरजेचे आहेत, सिंपल कागदपत्र आहेत. त्यानंतर खाते पासबुक, आता तुम्हाला जर पैसे अकाउंटमध्ये घ्यायचे असेल तर तुमच्याकडे पासबुक असणे गरजेचे आहेत, बँक अकाउंट असणे गरजेचे आहेत, ते खाते पासबुक असणे गरजेचे आहेत, मोबाईल नंबर असणे गरजेचे आहेत. एक मोबाईल स्वतःचा असू नये तर दुसऱ्याचा असो, परंतु मोबाईल नंबर असणे गरजेचे आहेत. एक स्वतःचा मेल ID असणे गरजेचे आहेत. ईमेल ID जो की 5 किंवा 2 मिनिटात कुठे गेलात एखादा जण तुम्हाला काढून देऊ शकतो, मेल ID असणे गरजेचे आहेत. आणि त्यानंतर तुमचा एक फोटो असणे गरजेचे आहेत. बाकी रेशन कार्ड अशी कागदपत्रे असणे गरजेचे आहेत. कोणत्याही कागदपत्राची गरज नाही. एक आधार कार्ड, एक बँक खात्याचं passbook, mobile number, mail ID, passport आकाराचा फोटो आणि रेशन कार्ड इतकेच कागदपत्र असणे गरजेचे आहेत. बाकी कागदपत्र अर्ज असणे गरजेचे नाही. आता या योजनेचा नेमका फायदा तुम्हाला केव्हा मिळणार आहे ते जाणून घ्या. तर या योजनेअंतर्गत ई श्रम योजनेअंतर्गत तुम्हाला एक कार्ड दिलं जाणार आहे. त्या कार्डच्या साहाय्याने तुम्हाला 18 ते 40 वर्षादरम्यान जर का तुमचं वय असेल तर हे कार्ड काढून घ्या. हे कार्ड फक्त काढायचं आहे, यासाठी 1 रुपया तुम्हाला कधीही भरायचा नाही. या ई श्रम योजनेतील जे काही कार्ड आहे ते एक पेन्शन योजनेअंतर्गत तुम्हाला मिळालेलं आहे. या पेन्शन योजनेअंतर्गत तुम्ही जसंही कार्ड काढाल तसंही तुमचं जसं वयाचं 60 वर्ष पूर्ण होईल, जर का तुमचं 18 ते 40 या वयादरम्यान तुम्हाला कार्ड काढायचं आहे आणि जसंही तुमचं 60 वर्ष पूर्ण होईल त्या 60 वर्षानंतर तुम्हाला दर महिन्याला 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, म्हणजेच वर्षाला 36,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. सध्या तरी नाही, परंतु जसंही तुमचं वय 60 वर्ष पूर्ण होईल महिन्याला तुम्हाला 3000 रुपये मिळत जातील. यासाठी फक्त एकच काम करायचं आहे, आज तुम्हाला ते कार्ड काढून ठेवायचं आहे. कार्ड तुमच्याजवळ असणं गरजेचे आहेत, म्हणजेच तुमच्या पाशी पुरावा असणे गरजेचे आहेत की मी हे कार्ड काढलेलं होतं, मला सुद्धा 3000 रुपये मिळाले पाहिजे. आणि तुमचं जसंही 60 वर्ष पूर्ण होईल त्यानंतर तुम्हाला महिन्याला 3000 रुपये म्हणजेच वर्षाला एकूण 36,000 रुपये मिळाले जातील. काय फायदे आहेत या योजनेचे ते जाणून घ्या. लक्षात घ्या, ई श्रम कार्ड पेन्शन योजनेअंतर्गत लाभार्थ्यास 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 3000 रुपये दरमहा याप्रमाणे पेन्शन दिली जाते, म्हणजे 36,000 रुपये वार्षिक पेन्शन या कार्ड योजनेअंतर्गत मिळते. तसेच ई श्रम कार्ड योजनेतील लाभार्थ्यांना 2 लाख रुपयांचा अपघात विमा देखील मिळतो.
म्हणजेच लाभार्थ्याचा जर का अपघातात मृत्यू झाला तर त्याच्या जोडीदारास आर्थिक मदत लाभ दिला जातो. कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या संकेतस्थळावर किंवा CSSC केंद्राच्या माध्यमातून मोफत नोंदणी केली जाते. 1 रुपया देण्याची गरज नाही आणि भविष्यात 1 रुपयासुद्धा भरण्याची गरज नाही. जसंही तुमचं 60 वर्ष पूर्ण होईल, तुमच्या खात्यावर आपोआप महिन्याला 3000 रुपये पडले जातील. त्यानंतर ही योजना कामगारांना सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून तुम्ही अर्ज दाखल करू शकता. यासाठी अर्जाची प्रक्रिया काय आहे ते जाणून घ्या. लक्षात घ्या, ई श्रम योजनेअंतर्गत जे काही कार्ड तुम्ही काढणार आहेत त्या पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधाही उपलब्ध आहेत. यानुसार सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावे, तेथे होम पेजवर योजनांवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर PMSYM पर्यायाची निवड करावी लागेल. यानंतर योजनेची माहिती येईल, तेथे लॉग इनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज येईल आणि सेल्फ एनरोलमेंट पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर OTP येईल आणि त्यानंतर ई श्रम कार्ड योजनेचा जो काही पेन्शनचा आहे तो अर्ज समोर येईल. तेथील सूचनेनुसार अर्ज भरावे लागेल. ऑनलाईन कागदपत्रे त्यांच्याच फॉर्मॅटमध्ये तेथे अपलोड करावी लागतील. तुम्हाला एखाद्या सायबर कॅफेमध्ये सायबर कॅफेवाला 101 रुपये घेईलच, परंतु तो योग्यरित्या तुम्हाला फॉर्म भरून देईल. ऑनलाईन कागदपत्रे त्याच्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करावी लागतील. नंतर फॉर्म सबमिट करायचा आहे. अर्ज भरताच ई श्रम कार्ड तयार होईल आणि ते कार्ड तुम्हाला सांभाळून ठेवायचं आहे. भले हरवलं तरी चालेल, पण तुमच्याकडे असणे खूप गरजेचे आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज जर का करायचा असेल, जर की म्हणजे तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाऊन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला जवळच्या CSSC केंद्रावर जावे लागेल. तेथे सर्व कागदपत्रे जमा करावी लागतील. CSC केंद्र चालकाच्या माध्यमातून ई श्रम कार्ड पेन्शन योजनेसाठी कदाचित शुल्कही आकारले जाऊ शकते. तेच सायबर कॅफेवाल्याकडे सांगितलं मी. अर्ज भरल्यानंतर एक पावती दिली जाईल आणि त्यानंतर CSC केंद्र चालकाचे माफक शुल्क भरावे लागेल. म्हणजे त्याला फ्री असेल, परंतु तो त्याचा काहीतरी चार्ज आकारेल तुमच्याकडून. या पद्धतीची ही महत्त्वपूर्ण योजना आहेत. या ई श्रम योजनेअंतर्गत शेतकरी वर्गातील सर्वजण पात्र आहेत. भले ते मजूर असो किंवा शेतकरी घरातील कुटुंबातील सदस्य असो, सर्व पात्र आहेत. त्यानंतर सेल्समन पात्र आहेत, दुकानात काम करणारे कर्मचारी पात्र आहेत, ऑटोचालक, मेंढी पालन करणारे, दुग्ध व्यवसाय करणारे, पंक्चर काढणारे, फेरीवाले, सर्व पशुपालक, डिलिव्हरी बॉय, वीट भट्ट्यांवर काम करणारे सर्वजण या योजनेसाठी पात्र आहेत. फक्त तुम्हाला आता सध्या कार्ड काढून ठेवायचं आहे. जसंही तुमचं 60 वर्ष पूर्ण होईल, तुम्हाला महिन्याला 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये पडण्यास सुरुवात होईल. सरकारी कर्मचाऱ्याला पेन्शन मिळते, तसंच या योजनेअंतर्गत तुम्हालासुद्धा पेन्शन मिळत जाईल. या योजनेसंदर्भात आणखीन तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यापर्यंत अशा माहिती पोहोचणे खूप गरजेचे आहेत. भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.